स्वागत आहे सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्र, रोजच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांना प्रत्येक बाजारचे अपडेट आपण देत असतो. रोजचा शेतकऱ्यांना जो कापूस बाजार भाव आहे त्याबद्दल आपण माहिती देत असतो. शेतकरी मित्रांनो, तशाच पद्धतीने आज आपण आहोत बालानगरमध्ये आणि आपल्यासोबत व्यापारी आहेत आणि काही शेतकरी आहेत. यांच्याकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत की आजच्या रोजी कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर भाऊ, तुमचं नाव काय?
हरिभाऊ अवतारे.
बरं, किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करता?
10 वर्षापासून.
काय आहे तुमचा 10 वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभव कापसा संदर्भातला?
नाही, या वर्षाचा अनुभव म्हणजे बिकट परिस्थिती आहे कापसाची.
हां, या पावसाने शेतकऱ्यांना पूर्ण परेशानच करून सोडलेलं आहे, म्हणजे पूर्ण नुकसानच झालेलं आहे.
हा,
तर 100 टक्क्यापैकी किती टक्के आता कापूस येतोय मार्केटमध्ये?
नुकसानच झालेलं. सध्या 30%, 30-40%.
30%, 30%, 40% कापूस येतोय.
हा,
तर कशी कापसाची क्वालिटी आता?
कापसाची क्वालिटी खराब आहे ना सध्या, हे असं येऊ लागलं त्याच्यात मावचर येतं, पिवळा डाग येतो, कवडी येते, त्याच्यामुळं मालाला रेट नाही भेटत.
मॉइश्चर वगैरे येते त्याच्यामध्ये? हां हां, चांगला भाव भेटत नाही त्याच्यामुळं.
हा,
तर काय भाव देता तुम्ही सध्या कापसाला?
सध्या हा.
6800 पर्यंत तुम्ही कापसाला भाव देताय. तर आता एक दोन मिनिटापूर्वी मला माहिती भेटली, गुजरातला 7200, 7300 पर्यंत कापसाचा बाजारभाव आहे. तर मग तर आपल्याकडे तेवढा भाव आपण शेतकऱ्याला का देऊ शकत नाही?
त्याला खर्च लय मोठा आहे ना. भाडं थोडं खर्च ते लय मोठी समस्या आहे त्याची.
हा, कापसाची क्वालिटी, ट्रान्सपोर्टिंगचा खर्च आहे, त्याच्यामुळे तुम्ही तेवढा भाव देऊ शकत नाही.
ट्रान्सपोर्टिंग खर्च आहे.
पण आज रोजी तुम्ही तरी जरी 6700-800 पर्यंत कापसाचा बाजारभाव तुम्ही शेतकऱ्यांना देत आहे, 800 रुपयापर्यंत देत आहे.
800 रुपयेपर्यंत.
तर काय स्थिती आहे, वाढन का नाही कापसाला बाजारभाव?
आज 2-3 महिने गेल्यात नंतर भाव वाढतील.
पण 2-3 महिने जर कापूस घरात ठेवला तर हा कापूस जर स्टोअर करायचा जर म्हणला तर हा कापूस पूर्ण पिवळा पडेल 2-3 महिन्यामध्ये.
याची क्वालिटी खराब होऊन जाईल. याची क्वालिटी खराब होऊन जाईल.
हा, तर हा माल काय ठेवण्याजोगा नाहीये.
नाही नाही, याच्यात मावचर जास्त असल्यामुळे ना याची क्वालिटी खराब होऊन जाईल, कारण गरम व्हायला लागली, हिटेड व्हायला लागली.
तर या परिस्थितीमध्ये हा इथे व्हायला लागलं. हा, बरोबर.
हां, कलर येतो त्याला.
तर आज रोजी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? हा कापूस घालायला पाहिजे का ठेवायला पाहिजे आता स्टोअर?
मग काही काही ठेवला पाहिजे, काही घातलं पाहिजे, कारण सारं ठेवून बी मजा नाही त्याच्यात.
हा,
त्या हिशोबाने ठेवलं तर म्हणजे चांगलं चांगलं ठेवून द्यायचं, बाकी इकून टाकायचं, कारण हे खराब होण्यात.
पहिला जर वेचणीचा कापूस जो ठेवला तर निश्चित त्याला भाव चांगल्यापैकी भेटेल महिना 2 महिने
हां, ज्याला ज्या लोकाला गरज नाही त्यांनी ते ठेवलाच पाहिजे, थोडे चुकून विकून.
ठेवलाच पाहिजे. बरोबर. बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव देवीदास साठे.
काय लावलेलं आहे शेतामध्ये?
शेतामध्ये कांदे आणि कापूस आहे.
कापूस आहे. काय कापसाची स्थिती काय होती
कापसाची स्थिती फार गंभीर आहे अतिवृष्टीमुळे.
अतिवृष्टीमुळं? तर सरकारने जे अतिवृष्टीचं अनुदान जाहीर केलं होतं, झालं खात्यावर जमा?
नाही सर, अजून नाही झालं.
1 रुपया जमा झाला नाही. नुसते करोडो रुपयाच्या घोषणा जाहीर केलेल्या आहे. घोटाळ्यावर घोटाळे चालू आहे का?
हो,
घोटाळ्यावर चालू आहे, पण इकडे शेतकऱ्यांच्या बाजूने सध्या कोणी बोलायला तयार नाही आहे.
कोणीच बोलायचं.
तर नक्की शासनाने या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. एक तर कापसाची पूर्ण वाट लागलेली आहे आणि कापसाला चांगल्या पद्धतीने भाव देखील नाही आहे.
कापसाची वाट म्हणजे 70% नुकसान झालेली आहे.
हां, जेवढा शेतकऱ्याने खर्च केलेला आहे तेवढा देखील शेतकऱ्यांना भाव भेटत नाही. आज रोजी आपण 7000 रुपये जरी प्रति क्विंटल शेतकऱ्याला भाव दिला, एकरी जर आपण 1 क्विंटल जर कापूस तो शेतातून वेचायला आणायचा असेल तर कमीत कमी किती खर्च येतो आपल्याला? 3,500-4,000 खर्च येतो.
म्हणजे 1 क्विंटल कापूस त्याला
1400 रुपये क्विंटल वेचायला आहे.
वेचायला जातो. हा, 1400 रुपये.
मग त्याला गाडी गिडी लावणं ते आलं 200-300 रुपये ते.
ते मग आणि स्टार्टिंग पासून जर विचार केला, कपाशीचं बियाणं घेण्यापासून, त्याला लावण्यापासून, त्याची पाळी असेल, त्याची फवारणी असेल,
आज आज मिनिमम शेतकऱ्याला कमीत कमी 9 ते 10 हजार रुपये रेट पाहिजे आजच्या नुकसानी हिशोबाने.
तेव्हा कुठेतरी शेतकरी स्टेबल होईल.
आज शासनाची CCIची खरेदी आहे, पण 4.5 4 क्विंटल हेक्टरी कापूस घ्यायला लागले. आता शेतकऱ्याची काही नोंदच नाही केली, ते ती बी पाणी साईटच चालत नाही.
साईडच चालत नाही.
त्या लोकांनी काय करायचं आता? त्या लोकांना फुकट फुकट विका लागू राहिला.
ही देखील मोठा प्रश्न आहे. कापूस विकायला CCIचं पण सुरू झालं का? CCI घेते केंद्र सरकार?
CCI 1 नोव्हेंबरला सुरू होणार होतं, पण काय झालं नाही. आज सोमवारची तारीख देते.
काय भाव राहील त्यांचा साधारणतः CCI जर सुरू झालं तर?
त्यांचे भाव आहे 81 रुपये लांब धाग्याचे चांगले. या कापसाचे ते भाव लावतील 71-72 रुपये.
काही नाही.
क्वालिटी काही पास नाही.
हां. तर शेतकऱ्याला कुठेही परवडण्याजोगं नाही. शेतकऱ्याला जर शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला,
शासनाने सरसकट कापूस घ्यायला पाहिजे हो.
हां,
81 रुपयांनी जे भाव डिक्लेअर केले त्या हिशोबाने.
तेव्हा कुठेतरी आपला शेतकरी हा स्ट्रॉंग पद्धतीने उभा राहील.
हा,
इकून जरी पावसाने जर खचलेला असेल तरी शासन या स्थितीमध्ये कुठं हां, पण जो मिनिमम खर्च घातलेला आहे तो देखील वसूल होईल.
त्यावेळेस त्यांचा खर्च तरी वसूल होईल. नफा तर नाही भेटायचा, पण खर्च वसूल होईल.
हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शासनापर्यंत मांडूयात आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.